शेतकरी आंदोलनामध्ये मंत्री चंद्रशेखर बावनकुळे मध्यस्थी आंदोलकांसोबत चर्चा करण्याची शक्यता आहे. बच्चू कडूंकडून आलेल्या विधानानंतर सरकारकडून बावनकुळे संवाद साधण्याची शक्यता आहे. शेतकरी नेत्यांसोबत चर्चेसाठी मुख्यमंत्र्यांकडून बावनकुळेंवर जबाबदारी देण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी काल बच्चू कडूंसोबत जम्बो बैठक लावलेली होती. बच्चू कडू बैठकीस अनुपस्थित राहिल्यानं बैठक रद्द झाली. आज सरकार आणि शेतकरी नेत्यांमध्ये चर्चेची शक्यता वर्तवली जाते. तर आज शेतकरी नेते आणि शेतकरी सरकारांमध्ये पुन्हा चर्चा होण्याची शक्यता आहे. कालची बैठक रद्द झाली कारण एकही शेतकरी नेता बैठकीला उपस्थित नव्हता आणि त्या कारणामुळे बैठक रद्दचा निर्णय घेण्यात आलेला होता. आज पुन्हा एकदा ही बैठक होऊ शकते अशी चर्चा व्यक्त केली जाते. बावनकुळे मध्यस्थी करू शकतात असंही बोललं जात आहे. तर आज सरकार आणि बच्चू कडूंसह इतरही शेतकरी नेत्यांसोबत चर्चेची शक्यता आहे. या आंदोलनावर तोडगा निघतोय का हे पाहावं लागणार आहे. शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरून शेतकरी नेते आक्रमक झालेले आहेत. बच्चू कडू, राजू शेट्टी यांचं हे आंदोलन सुरू आहे. हे सगळेच आंदोलक ठिय्या मांडून आहेत, त्यामुळे या आंदोलनावर काय तोडगा निघतोय हे पाहावं लागणार आहे. आज बावनकुळे या सगळ्या नेत्यांसोबत चर्चा करू शकताय. तर चर्चेसाठी फडणवीस बावनकुळेंना जबाबदारी देणार का याकडेही लक्ष लागलेलं आहे. आज सरकार आणि बच्चू कडूंसह आंदोलकांशी चर्चा होऊ शकते असंही बोललं जात आहे. नागपुरातील आंदोलनामध्ये बावनकुळे मध्यस्थी करणार असल्याची चर्चा आहे. अनेक आंदोलक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, काल शेतकरी नेत्यांसोबत खरं तर सरकारनं बैठक बोलावलेली होती, मात्र एकही नेता उपस्थित नव्हता, त्यामुळे बैठक रद्द झाली. मात्र आज ही बैठक होऊ शकते, बावनकुळे मध्यस्थी करू शकतात असं कळतंय.
आहेत, नागपूरचे पालकमंत्री देखील आहेत. शेतकरी आंदोलनाच्या अनुषंगानं खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा एक भव्य मोर्चा नागपूरमध्ये दाखल होतोय आणि त्यामुळे काल अनेक महामार्ग सुद्धा रोखले गेले. या संदर्भात सरकारनं आयोजित केलेली बैठक देखील काल शेतकरी नेत्यांच्या भूमिकेमुळे रद्द करावी लागली होती. या पार्श्वभूमीवरती आता मुख्यमंत्र्यांनी काल बच्चू कडूंसोबत जी बैठक लावली ती रद्द झाल्याच्या नंतर चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री आहेत आणि नागपूरचे पालकमंत्री देखील आहेत, ते आता कदाचित शेतकरी नेत्यांसोबत चर्चा करणार असल्याची एक शक्यता वर्तवली जाते. सरकारकडनं बावनकुळेंच्या वरती ही जबाबदारी दिली जाऊ शकते. त्यामुळे आज कदाचित चंद्रशेखर बावनकुळे हे शेतकरी नेत्यांसोबत जाऊन नागपूरमध्ये चर्चा करतील. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, कर्जमाफी असेल किंवा इतरही महत्वाचे मुद्दे असतील, त्यावर नेमकी त्यांची भूमिका काय आहे आणि सरकार या संदर्भात काय प्रयत्न करते, या सगळ्या गोष्टींबद्दल बावनकुळे सरकारचे दूत म्हणून नागपूरला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या संदर्भात अंतिमतः अधिकृतपणे नेमकी काय भूमिका सरकार घेते आणि सरकारचं शिष्टमंडळ कधीपर्यंत शेतकरी नेत्यांच्या भेटीसाठी नागपुरात दाखल होते हे देखील पाहणं खऱ्या अर्थाने महत्वाचं असेल. आणि त्यावरतीच बच्चू कडू यांनी जो भव्य मोर्चा नागपुरात काढलाय त्यांना मोर्चाचं आणि या आंदोलनाचं भवितव्य अवलंबून असेल. प्राची.
नक्कीच, धन्यवाद ओम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.